संत बहिणाबाई महाराज संस्थांच्या माझ्या गावच्या, मी स्वतः शिवरचाच मुलगा आहे, तुम्हाला माहितीच आहे. दोन वर्ष आरोग्यवारीच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये प्रत्येक आपल्या वैजापूरला भेटणारा प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माऊली हीच विठ्ठल रुक्मिणी आहे या हेतूने मी आरोग्यवारी करतोय. तर मग आपली मुख्य दिंडी जी आहे, आपण तर कर्मयोगामध्ये, तुम्ही एवढं भक्तियोगाच्या माध्यमातून विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला चाललंय, अध्यात्माच्या मार्गावर तुम्ही इतकं पुढे गेले तर आपण कमीत कमी बालवाडीत तरी प्रवेश आपण घेतला पाहिजे. म्हणून तुम्हीच विठ्ठल रुक्मिणी आणि तुमचं दर्शन झालं म्हणजे आज इथंच माझं पंढरपूर झालं, कारण तुम्हीच माझे विठ्ठल रुक्मिणी. ही भावना, जे जे भेटीसी भूत ते ते मानिसी भगवंत, ह्या भावनेतून आज खास तुमचं सगळ्यांचं दर्शन करायला आलो आणि तुमचा प्रवास इथून पुढे सुखाचा, आनंदाचा, भक्तिमय हो ही मी विठ्ठलाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि इथंच माझी सेवा तुमच्याच चरणी मी पंढरपूरची जी सेवा आहे ती तुमच्याच चरणी मी इथे रुजू केली असं मी मानतो, याचं समाधान मी मानतो. धन्यवाद. जय हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.